पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार व राज्य सरकारच्या निर्देशानुसार हर घर तिरंगा उपक्रम राबवण्यात येत आहे. यंदाही हे उपक्रम राबवण्यात येईल. त्या संदर्भात महानगरपालिका नागपूरतर्फे मनपा कार्यालयात कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. त्याप्रसंगी माहिती देताना महानगरपालिका आयुक्त अभिजीत चौधरींनी सांगितले की राज्य सरकार व केंद्र सरकारच्या निर्देशानुसार दिनांक नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान अनेक सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्याप्रसंगी त्यांनी जनतेला आवाहन केले की ज्याप्रमाणे मागील दोन वर्षापासून आपण शासनाच्या या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहात त्याप्रमाणे याही वर्षी द्यावे. सोबतच राष्ट्रध्वज तिरंगाचा आदर करताना हा राष्ट्रीय सण साजरा करावा.
हा हर घर तिरंगा हा जो उपक्रम आपण गेले दोन वर्ष राबवतो आहे, त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार आपण हा उपक्रम राबवतो आहोत. त्या अंतर्गतच वेगवेगळे जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये महानगरपालिकेमार्फत आपण शहरामध्ये आयोजित करणार आहोत. सर्वप्रथम तर आमचं माझं सर्वांना नागरिकांना आवाहन राहणार आहे की गेले दोन वर्ष ज्याप्रमाणे उत्स्फूर्तपणे या तेरा ते पंधरा या कालावधीमध्ये, तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये तिरंगा फडकवून आपण हा उत्साहाने हर घर तिरंगाचा उपक्रम साजरा केला होता. त्याप्रमाणे यावर्षी देखील सर्व नागरिकांनी त्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यायचा आहे व तिरंग्याचं जे आपलं राष्ट्रध्वजाचा पूर्ण मान सन्मान राखून जास्तीत जास्त लोकांनी त्याचं जे आहे आपल्या घरोघरी फडकवण्यासाठी सगळ्यांनी तिच्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा, हे माझं सगळ्यांना आव्हान असणार आहे. या उपक्रमांतर्गत तिरंगा रॅलीज असतील, तिरंगा प्लेजेस आहेत, काही सेल्फी पॉईंट्स आहेत, इतर काही सांस्कृतिक कार्यक्रम जे करणं अपेक्षित आहे त्याचं नियोजन जे आहे ते महानगरपालिकेमार्फत आपण करत आहोत. त्या सर्व उपक्रमांमध्ये सुद्धा आपण उत्स्फूर्तपणे सहभागी सहभागी व्हावं असं सुद्धा मी आपल्याला आवाहन करतो.